मराठी raghu यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला लाईव्ह प्रूफ या ठिकाणी मी दाखवणार आहे. म्हणजे हा पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता पुढल्या महिन्यामध्ये जमा होणार आहे. पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता गेल्या वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती 18व्या हप्त्याची. आता पुढल्या महिन्यामध्ये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता जमा होणार आहे. योजनेचा 18वा हप्ता पुढल्या महिन्यामध्ये म्हणजे येत्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामुळे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ या ठिकाणी दाखवत आहे, ते तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी अधिकृत घोषणा Kendra सरकारकडून करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपण लाईव्ह पहा. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पीएम किसान सन्मान निधी ही Kendra सरकारची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती खालच्या साईडला आपण पाहू शकता, Prime Minister will release the 18th installment of PM Kisan scheme on the 5th October 2024. म्हणजे पीएम किसान योजनेचा हप्ता प्राईम मिनिस्टर यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर 2024 रोजी या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला eKYC करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही हा लाईव्ह प्रूफ पाहिल्यानंतर येत्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता जमा होणार आहे. होय, आता पीएम किसान योजनेचा हप्ता उचलण्यासाठी तुम्हाला DBT म्हणजे तुमच्या अकाउंटला, बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक करावं लागणार आहे. जर ते तुम्ही काम केलं नसेल तर ताबडतोब या ठिकाणी करून घ्या. दुसरी गोष्ट असे, पीएम किसान योजनेचा जो तुम्ही लाभ उचलत आहात तर त्याला eKYC करणं हे खूप गरजेचं आहे. आता काही शेतकऱ्यांच्या बँक पासबुक, त्याच्यानंतर बँक अकाउंट, मोबाईल नंबर चुकीचे असल्यामुळे या ठिकाणी त्यांना हप्ता मिळाला नव्हता. तर तो तुम्ही दुरुस्त केला तर पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता येत्या 5 सप्टेंबर 2024 रोजी थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणून या सर्व गोष्टी तुम्ही आणखीन 10 दिवस आहेत, 10 दिवसाच्या आत तुम्ही पूर्ण करू शकता आणि पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 5 सप्टेंबर 2024 रोजी या ठिकाणी उचलू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबद्दल ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.